नमस्कार, आपण पाहत आहोत P B N Maharashtra. Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमानाला बारामती विमानतळावर लँडिंग दरम्यान भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत अजित पवार यांच्यासह पाच जणांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. महाराष्ट्रात तीन दिवस दुखवटा जाहीर करण्यात आला. या दुःखात Pachora शहरातील सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक पुरोगामी संघटना, व्यापारी बांधवांनी Pachora शहर बंद पाळत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना Pachora शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी राजकीय पक्षाचे पदाधिकारी, नगरसेवक, व्यापारी बांधव, पत्रकार बांधव, नागरिकांची उपस्थिती दिसून आली.